तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रॉपर सुरू किंवा खोडव्याचं जे काही खत व्यवस्थापन असणार आहे तर ते कशा पद्धतीनं आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात परंतु जबरदस्त माहिती तुम्हाला 5 ते 10 मिनिटांमध्ये भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला 3 खत व्यवस्थापन मी तुमच्या ऊस पिकाला तिथं सांगणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पर्यायसुद्धा मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सोडून कुठंच जाऊ नका. पुढचे 5 मिनिटं अतिशय महत्त्वाचे, फायद्याचे तुमच्यासाठी इथं ठरू शकते. शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन करण्यापूर्वी एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये भरपूर सारे शेतकऱ्यांची तिथं लुटमार होत असते. तर त्याच्यापासून तुम्हाला वाचवण्यासाठी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी इथं तुम्हाला काही मोलाच्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, जे काही दाणेदार स्वरूपातले खतं असतात, जसं 10-26-26 असू द्या, DAP असू द्या, सिंगल सुपर फॉस्फेट असू द्या, 15-15 असू द्या, 20-20-0-13 असू द्या, यांसारखे खतं ज्यावेळेस तुम्ही बाजारातून खरेदी करून आणता तर मी तुम्हाला टॉप 4 ते 5 कंपन्यांची नावं सांगतोय. तर तुम्ही याच कंपन्यांची जी काही दाणेदार स्वरूपातली रासायनिक खतं आहेत तर ते खरेदी करणं गरजेचं आहे. सध्याच्या काळात मित्रांनो बाजारामध्ये भरपूर साऱ्या डी नंबरच्या 2 नंबरच्या कंपन्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. सेम पॅकिंग ब्रँडेड कंपनीची डुप्लिकेट पॅकिंग घेऊन येतात आणि आपल्या शेतकरी मित्राची तिथं भरमसाठ प्रमाणात लुटमार झालेली तिथं पाहायला <coughs> मिळत आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, एकतर तुम्ही RCF semi government company आहे, RCF या कंपनीचे खतं घेऊ शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही क्रिप्को या कंपनीचे खतं घेऊ शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही इफको या कंपनीचे खतं घेऊ शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही जुवारी या कंपनीचे खतं घेऊ शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही चंबल या कंपनीचे खते घेऊ शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही IPL या कंपनीचे खतं घेऊ शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही जगामधील सगळ्यात मोठी खतं प्रोडक्शन कंपनी आहे तर ती म्हणजे मोझॅक या कंपनीस तुम्ही खतं घेऊ शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही महादन कंपनीचे खतं घेऊ शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही कोरोमंडल इंटरनॅशनल. ह्या ज्या काही 7-8 कंपन्या सांगितल्या आहेत शेतकरी मित्रांनो, बाजारामधून याच ज्या 7-8 कंपन्या आहेत सगळ्याच कंपन्या ज्या ब्रँडेड आहेत तर मी इथं कव्हर केलेलं आहे. एखादी चांगली कंपनी हुकून चुकून राहिली असेल तर त्यांच्यासाठी माफी मागतो. परंतु या 7-8 कंपन्यांचे तुम्ही खतं खरेदी करा. इतर दुसऱ्या कोणत्याही रासायनिक खतं म्हणतोय शेतकरी मित्रांनो मी, ज्याच्यामध्ये DAP potash तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तर याच ब्रँडेड कंपन्यांचे आपल्याला खतं तिथं खरेदी करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची खतामध्येच फसवणूक होणार नाही. आणि एकंदरीत शेतकऱ्याचा विचार सध्याच्या काळात कोणीच करत नाही, दुकानदारसुद्धा आपल्याला कमी प्रमाणात तिथं करताना पाहायला मिळू शकतो. परंतु ब्रँडेड कंपनीची खतं वापरले तर निश्चितच आपल्याला उत्पादनामध्ये तिथं वाढ झालेली पाहायला मिळेल. भले औषधामध्ये 20-19 झालं तरी चालतं, कारण डायरेक्ट असा उत्पन्नावर फरक पडत नाही, परंतु अन्नद्रव्यच आपण चुकीचे टाकले तर आपल्याला तिथं मोठ्या प्रमाणात तिथं फरक पडू शकतो. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्ही दुकानामध्ये पोटॅश घ्यायला जाता, तुम्हाला 700-800 रुपयाची बॅग हातामध्ये दिलेली जाते, दाणेदार स्वरूपातलं पोटॅश समजून तुम्ही ते विकत घेता, ज्याच्यामध्ये पोटॅशची मात्रा आपल्याला निव्वळ म्हणजे फक्त माती भरून तिथं लोकांचा विकण्याचा कारभार चालू आहे. परंतु शेतकरी मित्रांनो तुम्ही MOP potash हा 60% ज्याच्यामध्ये पोटॅशियमची मात्रा आहे तर हेच खत तिथं घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो शक्यतो जे 14% खतं आहेत तर ते अतिशय ब्रँडेड कंपनीचं घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये MOP potash 14%, ज्याच्यामध्ये मोलॅसिसपासून डिराइव्ड झालेला जो पोटॅश असतो तर तो बऱ्यापैकी तुम्ही इफको कंपनीचं घेऊ शकता, महाधन कंपनीचं घेऊ शकता. 800-900 रुपयाला I think मला तरी वाटतं बॅग येते ते. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही पाटील बायोटेक कंपनीचं घेऊ शकता. यांसारख्या स्टँडर्ड कंपनीचं तुम्ही जे MOP potash आहे मोलॅसिसपासून काढलेला 14% तर ते तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. परंतु शक्यतो तुम्ही 60% जी पोटॅशची मात्रा आहे तर याच खताचा तिथं वापर करणं गरजेचं. ही अतिशय थोडक्यात परंतु खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जे काही खत व्यवस्थापन तुम्ही करणार आहात तर ते खत व्यवस्थापन करताना नेमकं पहिला बेसल डोस नेमकं कोणता देणं गरजेचं. शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी तुम्ही लागवडीच्या आसपास हा एक पर्याय सांगितलेला आहे. लागवडीच्या 4-5 दिवस अगोदर किंवा 4-5 दिवसानंतर तुम्ही एकतर DAP 100 kilo, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो MOP potash आपल्याला 75 किलो वापरायचा आहे, रिलीजर आपल्याला 5 किलो वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो या रिलीजरमध्ये आपल्याला 90% WDG powder स्वरूपातलं सल्फर असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला NPK कन्सो 40 किलो वापरायचं आहे. मित्रांनो माझ्या निदर्शनातलं अतिशय जबरदस्त बॅक्टेरियायुक्त NPK कन्सो हे खत तिथं पाहायला मिळतं. ज्या शेतकऱ्यांच्या मी व्हिजिट करतो तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी मला याचा अनुभव सांगितला, त्याच्यामुळे मी इथं तुम्हाला सजेस्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. हे रिलीजर याला 90% पावडर स्वरूपातलं सल्फर आहे, तुम्ही दुसऱ्या चांगल्या स्टँडर्ड कंपन्याचं वापरलं तरी चालेल, परंतु NPK कन्सो जर भेटलं तर अवश्य 40 किलो प्रति एकरासाठी वापरा. मित्रांनो हा एक पर्याय आहे किंवा शेतकरी मित्रांनो हा एक पर्याय आहे. तुम्ही चालू चालूमध्ये स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता, मी थोडं साईडला उभा झालेलो आहे. मित्रांनो दुसऱ्या पर्यायामध्ये तुम्ही एकतर 10-26-26 प्रति एकरासाठी बऱ्यापैकी 200 किलो म्हणजे 4 बॅग आपल्याला तिथं वापरायचं आहे. जे सल्फर आहे तर ते 5 किलो वापरायचं आहे, NPK कन्सो आपल्याला 40 किलो वापरायचं आहे. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो 10-26-26 मध्ये नत्रची मात्रा कमी असते, त्याच्यामुळे तुम्ही युरिया 45 किलो आपल्याला वापरणं गरजेचं आहे. हा एक बेसल डोसचा पर्याय आहे. किंवा शेतकरी मित्रांनो पुढचा जो पर्याय आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही single super phosphate 200 kilo, MOP potash आपल्याला 75 किलो वापरायचं आहे, जे सल्फर आहे तर ते 5 किलो, NPK कन्सो जर भेटलं तर 40 किलो अवश्य वापरा. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो कॅल्शियम नायट्रेट आपल्याला 10 किलो वापरायचं आहे.
आणि जर तुमचा खोडवा ऊस असेल तर फुटवे चांगले निघण्यासाठी सुरुवातीच्या काळात युरिया आपल्याला 45 किलो म्हणजे एक बॅग अवश्य वापरायची. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही हा एक पर्याय निवडू शकता. मित्रांनो, हे जे 3 पर्याय सांगितले तर याचा तिन्ही पर्यायाचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या. वाटल्यास व्हिडिओ पॉज करून ठेवा मित्रांनो, स्क्रीनशॉट चालू चालूमध्ये काढून घ्या. हा झाला बेसल डोस शेतकरी मित्रांनो, म्हणजे लागवडीच्या वेळेसच आपल्याला अशा पद्धतीनं तर बेसल खताची मात्रा द्यायची. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, लागवडीच्या बऱ्यापैकी 40 ते 45 दिवसाच्या आसपास आपल्याला एक फवारणी करायची. मित्रांनो, या फवारणीचा फायदा असा होणार आहे, सुरुवातीच्या काळात जास्तीत जास्त फुटवे आपल्या ऊस पिकाला निघतील आणि आपल्या ऊस पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं फायदा होऊ शकतो. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो प्रति एकरासाठी आपल्याला ऑक्सिजन नावाचं ज्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड्स आहेत, या नाव ॲमिनो ॲसिड घटक असलेलं कोणत्याही ब्रँडेड कंपनीचं औषध तुम्ही वापरू शकता. ज्याच्यामध्ये हा ऑक्सिजन नावाचा एक प्रोडक्ट अतिशय उत्कृष्ट आहे, 500 मिली प्रति एकरासाठी. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो 12-61-0 आपल्याला 500 ग्रॅम ते 1 किलो, शक्यतो 1 किलो प्रति एकरासाठी वापरा. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो अतिशय छोटी बॉटल आहे सुपर जीप, ज्याच्यामध्ये जिबरलिक ॲसिड आहे. 150 ते 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 10 मिली सुपर जीप वापरायचं. हे एका एकराचं प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये 8 ते 10 पंप आपल्याला फवारणी पंप एका एकर क्षेत्रासाठी मारणं गरजेचं आहे. ही फवारणी करून झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी लागवडीच्या 60 दिवसाच्या आसपास तुम्हाला युरिया बऱ्यापैकी 2 बॅगा घ्यायच्या आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो मायक्रोडील कॉम्बी किट, मित्रांनो ही जी कॉम्बी किट आहे तर याच्यामध्ये आपल्याला जे फेरस आहे, फेरस पाहायला मिळतं, झिंक पाहायला मिळतं, बोरॉन पाहायला मिळतं, मॅग्नेशियम पाहायला मिळतं आणि मॉलिब्डिनम सुद्धा पाहायला मिळतं. हे जे महत्त्वाचे अन्नद्रव्य आहे तर ह्या किटमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. प्रति एकरासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला 23 किलोची किट आणि त्याच्यासोबत एक 100 किलोच्या आसपास किंवा 90 किलोच्या आसपास 2 बॅगा युरिया आपल्याला कंपल्सरी वापरायचे आहे. हे झालं 60 दिवसाच्या टायमाला. त्याच्यानंतर 90 दिवसाच्या आसपास शेतकरी मित्रांनो आपल्याला युरिया वापरायचा आहे 45 किलो, MOP potash आपल्याला वापरायचा आहे 50 किलो आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला अमोनियम सल्फेट वापरायचा आहे 50 किलो. शक्यतो शेतकरी मित्रांनो जर तुमचा खोडवा ऊस असेल तर खोडव्या ऊसाला बऱ्यापैकी 3 महिन्याच्या आसपास अमोनियम सल्फेटचा अवश्य वापर करा. जी काही कांड्याची लांबी त्याच्यासोबतच फुटव्यांची संख्या तर झालेली आहे, तर ऊसाचा प्रॉपर न्यूट्रिएंट अपटेक होण्यासाठी आपल्याला अमोनियम सल्फेट तिथं मदत करताना पाहायला मिळेल. किंवा शेतकरी मित्रांनो ज्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याच्या आसपास ऊसाची काढणी झालेली आहे किंवा लागवड केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांनी थंडीच्या काळामध्ये वाढ वगैरे होत नाही. बऱ्यापैकी तुम्ही जे 90 दिवसाच्या आसपास म्हणजे जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही अमोनियम सल्फेटचा वापर केला आणि निश्चितच जी काही थांबलेली वाढ आहे तर ती पुन्हा एकदा आपल्याला सुरू झालेली तिथं पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो हे झाले 3 खत व्यवस्थापन. बऱ्यापैकी ह्या स्लाईडचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घ्या. 3 महिन्याच्या आसपास कोणचं करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो 2 महिन्याचा आपल्या आसपास आपला ऊस पीक गेल्यावर कोणतं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे या स्लाईडचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घ्या.
आणि जे सुरुवातीचे हे जे तीन पर्याय आहेत तर या तिन्ही पर्यायाचं व्यवस्था जे स्क्रीनशॉट प्रॉपर काढून घ्या. शेतकरी मित्रांनो, हे झालं प्रॉपर आपल्या ऊस पिकासाठी खत व्यवस्थापन. अशा पद्धतीने जर तुम्ही खत व्यवस्थापन केलं तर निश्चितच कमीत कमी 60 ते 70 टनाच्या आसपास तुम्ही उत्पादन घेऊ शकता. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो सांगू शकत नाही, 100-125 टनापर्यंत सुद्धा तुम्ही प्रति एकरातून परफेक्ट रोपांची संख्या किंवा परफेक्ट जे काही फुटवे असतात तर त्यांची संख्या जर जोपासली तर प्रति एकरातून तुम्ही जास्तीत जास्त 100 टनाच्या आसपास सुद्धा तिथं उत्पादन आपल्या ऊस पिकाचं घेऊ शकता. परंतु कमीत कमी 70 टनाचं आपलं टार्गेट धरून चला, त्याच्या 70 टन ज्यावेळेस आपला ऊस निघाल तर त्यावेळेस कमीत कमी आपलं प्रति एकरातून 1.5 ते 2 लाखाच्या आसपास जो काही पैसा आहे तर तो तिथं मोकळा होईल. खर्च जर 40-50 हजार वजा केला तर आपल्याला कमीत कमी 1.5 लाख जरी एका एकरातून वाचले तर निश्चितच आपला ऊस हे पीक फायद्याचं प्रॉफिटेबल ठरू शकतं. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजवंत शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.